ही आर्डोरची जी व्हरायटी आहे ही मार्केटला जर घेऊन गेलो आपण तर याचा टणकपणा, याची शायनिंग, याची चमक बघून हे शंभर रुपयाने वाढ विकतं इतर व्हरायट्यांच्या तुलनेत आजही. आणि शेतकऱ्याला तेवढीच अपेक्षा असते आपल्या मालाला दोन रुपये वाढ भेटावं.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor आपल्या परिवारामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या शेतीमध्ये बाराही महिने कोणत्या ना कोणत्या पिकांची लागवड करत असतो आणि ह्या पिकातून आपल्याला भरघोस अशा उत्पादनाची अपेक्षा असते आणि ह्याच उत्पादनातून आपल्याला उत्पन्न देखील अपेक्षित असतं. म्हणूनच आज मी तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे बाराही महिने उत्पादन मिळवून देणारी एका टोमॅटोच्या जबरदस्त प्लॉटमध्ये टोमॅटोच्या व्हरायटीबद्दल माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. आपल्याबरोबर आहेत टोमॅटो लागवड उत्पादक शेतकरी, त्यांच्याकडनं आता आपण जाणून घेऊया नेमकी टोमॅटो पिकाची लागवड केल्यानंतर बाजारभाव हा पहिल्यांदा दृष्टीने महत्त्वाचा, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे टोमॅटोला बाजारभाव मिळेल तर व्हरायटी ही योग्य उत्पादन देईल अशी निवडणं गरजेचं असते. तर आता माहितीला सुरुवात करूया. नमस्कार, सुरुवातीला आपला परिचय द्या.
नमस्कार, मी श्री सचिन दीपक मालुंजकर, मुक्काम पोस्ट रुंबोडी, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. हे आमचे मित्र आहे, नाव सांगतील.
सुभाष दत्तू लोटे.
आपलं नाव?
भूषण सुनील देशमुख. गणेश आरोटे.
हां, तर शेतकरी मित्रांनो, हे जे काही चारही शेतकरी आपल्याला दिसतात, या चारही शेतकऱ्यांनी ह्या टोमॅटोच्या व्हरायटीची लागवड केली आहे. पण आता ही टोमॅटोची व्हरायटी आहे तरी कोणती? तर ही व्हरायटी आहे तरी कोणती?
ही आर्डोर सीडची गुरु व्हरायटी केली साहेब आम्ही.
गुरु व्हरायटी केलेली आहे.
हो.
हा, तर ही गुरु व्हरायटी लावून सर्वात आधी मला सांगा की मार्केटमध्ये भरपूर साऱ्या व्हरायटी आपल्याला बघायला मिळतात, तर मग तुम्ही गुरु ह्या व्हरायटीची निवड का केली?
आता कसं आहे, ही आर्डोर जी कंपनी हिचे छान व्हरायट्या मार्केटमध्ये आहेत, त्याचा एक हिशोब आम्ही केला.
हम्म हम्म.
आणि ह्या व्हरायटी जी आहे गुरु व्हरायटी, हिचं खालून तर बुडापासून ते शेंड्यापर्यंत फळाची एक साईज मिळाली आम्हाला.
शेंड्यापर्यंत. हा, हे फळ पाहू शकताय, फळाची साईज देखील.
हो, फळाची साईज शेंड्यापर्यंत एकसारखीच आहे, छोटी मोठी नाही.
ओके, तर आता सर्वात महत्वाचं म्हणजे हा जो काही प्लॉट एवढा तुम्ही जमवलाय आर्डर शीटचा गुरु व्हरायटीचा, हा तुम्ही लागवड कधी केलेली आहे? कारण आपण बाराही महिने शेतकऱ्याला सांगतोय.
ही तेरा ऑगस्टची लागवड आहे.
तेरा ऑगस्ट, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि आता नोव्हेंबर.
हो. हो, नोव्हेंबर. हा हा साधारणतः चौथा तोडा चालू आहे आमचा.
आता तोडे किती झालेले?
हो.
चौथा तोडा चालू आहे. तुम्हाला अपेक्षित जे उत्पादन पहिल्या तोड्याला, दुसऱ्या, तिसऱ्या आणि चौथ्याला किती निघालेलं आहे?
आता साधारणतः पहिल्या तोड्याला आमचं थोडं निघालं होतं, साधारण चाळीस एक जाळी होतं.
बरोबर,
तिथून आता आमचं तीस गुंठे साधारणतः एकशे दहा ते एकशे वीस जाळीपर्यंत आहे.
एकशे वीस दहा ते एकशे तीस जाळीपर्यंत, एकशे तीस कॅरेट पर्यंत उत्पादन.
हो हो.
आता सरासरी बाजारभाव सांगू शकता तुम्ही?
सरासरी आता सुरुवातीला आमचं जात होतं हजारच्या आसपास.
आता ते मार्केट थोडंसं डाऊन झाल्यामुळे आमचं सहाशे सव्वा सहाशेपर्यंत जाते. फक्त मालाला क्वालिटी आहे म्हणून, नाही तर इतर व्हरायट्यांचा माल हा पाचशे रुपयापर्यंत जातोय.
आणि तुमच्या मालाला हा
शंभर रुपये वाढ भेटतंय आम्हाला.
शंभर रुपये वाढ भेटतात.
हो, मालाची क्वालिटी बघून.
मालाची क्वालिटी. शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, मी तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगत असतो की जेवढं भरघोस उत्पादन मिळेल पण त्यासाठी व्हरायटीची निवड करणं गरजेचं आहे. म्हणजे एकंदरीत गुरु व्हरायटी लावून तुम्ही खुश आहात.
हो, नक्कीच शंभर टक्के.
आता ही किती क्षेत्रावर लागवड केलेली आहे?
ही आमची तीस गुंठे क्षेत्र आहे.
तीस गुंठे क्षेत्र.
हो.
आता ज्यावेळेस तुम्ही लागवड केली तर आता जे ऑगस्ट महिन्यामध्ये सांगताय तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे वातावरणामधील होणारा बदल.
हां. हो.
आता आपण पाहतोय जवळ डोंगर बाग देखील आहे, तर ह्या पावसाच्या परिस्थितीमध्ये कशा पद्धतीने तुम्हाला साथ दिली व्हरायटी?
आता वातावरणाने तर साथ दिली नाही, पण आम्ही रोज रोज फवारे मारून प्लॉट आणलाय.
रोज रोज फवारणी करून
हो, रोज रोज, कधी दिवसाआड कधी रोज सुद्धा मारलेत, सकाळ संध्याकाळ.
मग इतर व्हरायट्याच्या तुलनेत ही आर्डरची गुरु व्हरायटी ह्या जो तुम्ही म्हटले पावसाने साथ दिली, वातावरणाने साथ दिली नाही, कशी वाटली?
वातावरणाला साथ द्यायला आहे ना, म्हणजे तशी तिनं कणखरपणा दाखवला तिच्या अंगी. हो नक्कीच.
रोगप्रतिकारक क्षमता?
बाकी लोकांचे प्लॉट खालून उबळायसारखे झाले, आमच्या प्लॉटला काहीच प्रॉब्लेम नाही आजपर्यंत.
हा हा ओके,
आत्ता शिकुडमुळे एक दोन पानं खराब झाली त्याची फक्त.
ना हा नाही बरोबर आहे, दिसत आहेत आपल्याला. तर एकंदरीत मला सांगा की टोमॅटो लागवड उत्पादक शेतकरी भरपूर साऱ्या व्हरायटी करतो, तुम्ही गुरु व्हरायटी केली, पण टोमॅटो लागवड करत असताना मिनिमम शेतकऱ्याला बाजारावर काय अपेक्षित असतो?
आता कसं आहे, तुमचा खर्च किती होतो त्या वातावरण वा- वातावरणानुसार त्याच्यावर अवलंबून आहे. कधी कधी गा- जाळी चारशे रुपयाने परवडते, कधी सहाशे रुपयांनी परव परवडत नाही, असा फरक आहे हा. पण सर्वसाधारण शेतकऱ्याला पाचशे सहाशे रुपये जाळी लागली तर समाधानी असतो शेतकरी.
म्हणजे खर्च आणि उत्पन्न याच्या तुलनेमध्ये
हा हा हो, उत्पन्न भेटलं, जाळी दोन रुपये कमी असली तरी स्टेबल होतं, काही अडचण नाही.
ओके,
पण उत्पन्न नाही निघालं आणि बाजारही नसली, मजा नाही त्याच्यात.
मजा नाही त्याची, बरोबर आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे टोमॅटोची हाईट आहे, तर ही पाहू शकताय शेतकरी मित्रांनो. आता ह्या आर्डरच्या गुरु व्हरायटीबद्दल थोडीशी अधिक माहिती कशा पद्धतीने जाणून घ्यायची आपल्याला, की बुवा लागवड केल्यापासून तर आतापर्यंत जे शेड्यूल, जे नियोजन हे कशा पद्धतीने शेतकऱ्यांनी केले. कारण टोमॅटो जर तुम्ही पाहत असाल तर अतिशय जबरदस्त बुडापासून तर शेंड्यापर्यंत फळं लागलेली आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. अजूनही फुलकळी लागलेली आहे आणि फळधारणा तेवढ्याच प्रमाणात आहे. तर दादा मला सांगा, लागवड कर केल्यानंतर कशा पद्धतीने नियोजन केले?
म्हणजे आता तुम्हाला सांगायचं तर आम्हाला हे ड्रिंचिंग वगैरे, हे खत वगैरे, हे टप्प्याटप्प्यात वेगवेगळे वेगवेगळे सोडत गेलो आम्ही. हे असं काही एकच बुवा समजा ह्या प्लॉटला केलं होतं आम्ही मागच्या वर्षी, तेच केलं नाही, सगळं आदलून बदलून केलं आम्ही याला.
बरोबर, अदलून बदलून.
हो हो.
बरं बरं. आता लागवड किती फुटावर केली आहे सर्वात महत्वाचं म्हणजे?
अं, लागवड सव्वा फुटावर केलेली, साडेचार.
सव्वा बाय साडेचार, साडेचार बाय सव्वा फुटावर यांनी लागवड केलेली आहे.
हो.
तर आता सर्वात महत्वाचं जे फळं आपल्याला दिसत आहेत, एवढी जबरदस्त शायनिंग क्वालिटी देखील आहे, कॉम्पॅक्ट साईज देखील इतर व्हरायटीपेक्षा जरा मला वेगळंच हे फळ वाटलेलं आहे.
टणकपणा त्याच्या अंगी जास्त आहे, गुरुवाराटीच्या अंगी टणकपणा थोडा जास्त आहे, लूज होत नाही.
टणक Okay okay. तर याला जे खत औषध आहेत, जे वॉटर सोल्युबल खत म्हणा, तर ही मला सांगा. आणि त्याच्यानंतर जे आपण फवारण्या असतील ह्या काही शेतकऱ्यांना सांगा की नुसतीच व्हरायटी ह्या ऑर्डर शीटची व्हरायटी आहे ही गुरु व्हरायटी असं नाही, आपल्याला पुढीलही शेतकऱ्यांना थोडंसं नियोजन सांगू शकताय.
बर, आता असं आहे, सुरुवातीला आम्ही बारा एकसष्ट दिलेलं आहे त्याला, नंतर मध्ये तेरा चाळीस तेरा पण दिलं होतं, थोडा त्याच्या अंगी टणकपणा यावा म्हणून.
बरोबर
नुसतं बा जर समजा नत्राचा पुरवठा आपण जास्त केला त्याला कवळाकी जास्त येते, त्याच्यामुळे थोडं पोटॅशचं प्रमाण जावं म्हणून आम्ही त्याला तेरा चाळीस तेरा पण दिलेलं आहे.
बरोबर.
मध्ये काही बावन्न चौतीस दिलं, ज्यावेळेस ज्या वातावरणानुसार त्याची गरज पडली तसं देत गेलोय आम्ही.
फुगवणीच्या काळामध्ये पोटॅश आणि फॉस्फरस आणि पोटॅश युक्त ग्रेड दिले, बावन्न चौतीस दिलेला आहे.
हो हो, बावन्न चौतीस दिलेले हो, किंवा थोडंसं त्याला मध्ये बेचाळीस सत्तेचाळीस पण द्यायला दिलं गेलेले.
बरं, ज्या वॉटर सोल्युबल ज्या ग्रेड राहतात त्या, तर तुम्हाला एक खत औषध सोडून रिझल्ट जमला?
हो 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 नक्कीच.
नक्की जमला. बरं, आता सर्वात महत्वाचं ही आर्डर शीटची गुरु व्हरायटी आहे, तर हिला ज्या काही फवारण्या आहे बुवा, तुम्ही जसं मी तुम्हाला सांगतो किंवा तुम्हीही देखील मला म्हणताय की इतर व्हरायट्यांपेक्षा ही व्हरायटी आम्हाला दमदार वाटलेली आहे, तर फवारण्यांचं काही थोडंसं कोणत्या फवारण्या केल्या किंवा आपल्या शेतकऱ्यांना देखील माहिती होतील की आम्ही ह्या फवारण्या केल्या बाबा.
हम्म. फवारण्याचं म्हणजे आता असं आहे, वातावरणाच्या बदलानुसार त्याच्यावर जी गरज वाटली त्यानुसार आम्ही फवारण्या केल्या त्याला.
बरोबर.
म्हणजे कधी आता समजा कोनिकासारखा आहे तो एक छान, म्हणजे आता ते मॉलिक्युल तर आम्हाला तेवढे त्यातले माहीत नसतात.
नाही, तुम्ही फक्त नावं जरी सांगितली शेतकऱ्यांना तरी खूप फायदा होणार आहे.
हा हा कोनिका आहे, झेड अठ्याहत्तर आहे, समजा एम पंचेचाळीस सारखं जसे जसे स्टेज वाटले असं असं त्याला फवारे मारत गेलो. म्हणजे काय डायरेक्ट आम्ही वरच्या स्टेजला गेलो खाली आलो असं काही केलेलं नाही.
म्हणजे एकंदरीतच तुम्हाला आज सांगायचंय की मी कमी खर्चातल्या आणि कमी
कमी खर्च फक्त एवढंच का बा समजा डबल ग्रुप करून मारण्यापेक्षा आम्ही सिंगल सिंगल ग्रुपवर ज्यादा भर दिला.
म्हणजे स्वस्त बुरशीनाशकांचा वापर केला तुम्ही आणि रिझल्ट दमदार मिळवला, कारण व्हरायटीने तुम्हाला तेवढा साथ दिलेली आहे.
हा हो हो.
बरं, तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, जे मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आलोय की आर्डर शीटची गुरु व्हरायटी, तर शेतकऱ्यांनी स्वतः आता अनुभव देखील आपल्याला सांगितलेला आहे कशा पद्धतीने हा प्लॉट जमवलेला आहे. प्लॉट देखील तुम्हाला पाहू शकताय, हार्वेस्टिंगही चालू आहे, चौथा तोडा आहे. मिनिमम आता सध्याला जे काही इतरांच्या व्हरायट्यांपेक्षा ह्या गुरु व्हरायटीला शंभर रुपये वदार कॅरेटला बाजारभाव, म्हणजे कसा जर पाचशे रुपये इतर व्हरायटीला बाजारभाव मिळतोय तर गुरु व्हरायटीला आपल्याला सहाशे रुपये जाळी कॅरेटला बाजारभाव मिळत आहे. आता शेवटची एक महत्वाचं मला तुमच्याकडनं विचारून घ्यायचं की आपण बाराही महिने ही गुरु व्हरायटी लावू शकतोय, तर हे तुम्हाला पटलंय का?
नाही आता कसं आहे, मार्केटमध्ये जरी ही व्हरायटी नवीन असली आणि छान जरी असली पण आता त्याचा परत अनुभव घेतल्याशिवाय दुसऱ्याला मी नाही सांगू शकत लगेच का तुम्ही असे ही लावाच लगेच, पण तशी वर्षभर लावायला व्हरायटी चांगली आहे.
चांगली आहे.
हो,
कारण मी एक सांगतो, मी उन्हाळ्यामध्ये देखील परत पण तुम्ही लावणार.
आणि मी परत पण लावणार आहे. हो.
शेतकऱ्यांचं परत एकदा आपण ऐकूया की नेमकी इतर व्हिडिओ पाहणाऱ्या शेतकऱ्यांनी आर्डरची गुरु ही व्हरायटी लावावी का? परत एकदा सांगा.
हो, नक्की नक्कीच लावली पाहिजे. गुरु व्हरायटी छानच आहे.
नक्कीच लावली पाहिजे. आणि तुम्ही पण परत एकदा नक्की लावणार आहे.
हो, नक्की लावणार परत. हो.
तर शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करायचे आणि तुम्ही आपले व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स नक्की करायची. आणि तुम्हाला देखील टोमॅटो पिकाची लागवड करायची आहे, भरघोस उत्पादन मिळवायचं आहे, इतरांपेक्षा शंभर रुपये का होईना जाळीला कॅरेटला हजार रुपये बाजारभाव घ्यायचा आहे, तर तुम्हाला निश्चितच ह्या गुरु या व्हरायटीची लागवड करायची आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.